सोडा आप्पा एकोणतीस सोडा.
उपास कोणाचा ह्यात?
खेळ चिली पिलेंचा आदत बच्चांचा सुटला. भव्य दिव्य अशा मैदानातील एकोणतीस सुटला. एकोणतीस मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळते. एक बाद झाला, चौघांच्या आत लढत चालू आहे. कोण होणार एकोणतीसचा गट विजेता? कारण प्रत्येक गटागटामध्ये लढत चालू आहे.
दात लाव, दात म्हणाव.
शुभम ड्रायव्हर दिवेकर. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. एकोणतीसचा निकाल आहे तास क्रमांक चार मधून.